Good morning. नवीन व्हिडिओ मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे मित्रांनो नवरात्राची सातवी माळ. तर चला आता आपण आरती करून घेऊ.
सप्तशृंगी माता की जय.
बाहेर खूप जोराचा पाऊस चालू झालाय.
हाय.
आता आपण चाललोय मारुतीच्या मंदिरामध्ये अगरबत्ती दिवा लावायला. तर पाऊस पण चालू झालाय. चला आता आपण पायी पायी जाणार आहे. चला मग जाऊ. असं इथून पायी पायी जायचंय. मारुतीचे मंदिर दिसतंय आपल्याला, तिथपर्यंत जायचंय. आणि पाटातलं पाणी पाट फुल भरलाय, फुल. इतका पाऊस झालाय, पाट फुल भरलाय. आता आपण लागलोय रस्त्याला. आपण आलोय या घराकडून. आता मित्रांनो मंदिराजवळ आलोय. आपलं गाव शिवबाने. हो, मंदिराजवळ आलोय आता. चला मग आता पाया पडून घेऊ, अगरबत्ती दिवा लावून देऊ. मारुतीची पूजा करून झाली, आता अगरबत्ती दिवा लावला. मारुतीची पूजा करून झाली, आता आपण चाललोय घरी. चला मग जाऊ. पावसात भिजत भिजत, पावसात भिजत नाही जायचं, तसं आपल्याकडे आहे छत्री. चला मग आता आपल्याला जायचंय या पाण्यामधून वाट काढत. आपली गाडी लावली. आता आपल्याला जायचंय वाघदेवची पूजा करायला. चला मग आता वाघदेवची पूजा करून येऊ. मित्रांनो शेत तळे बम झालाय, टमाट्याचं पुरा नुकसान झालाय. आपण अगरबत्ती माळ घेतली. चला आता अगरबत्ती दिवा करून येऊ. आता आपण आलोय वाघदेव जवळ. चला आता अगरबत्ती दिवा लावून देऊ. सगळ्यात मुश्किल टास्क म्हणजे काडीपेटी अगरबत्ती पेटवणे. पेटली पेटली.
अगरबत्ती दिवा लावून झालाय, आता जाऊ घरी. संध्याकाळची आरती झाली, आता ढाक भक्ती येणार आहेत, ते आता रात्र गाजवतील.
मित्रांनो, जागरण गोंधळचा कार्यक्रम झाला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.